नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा सतरा अठरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय, तर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्र तसेच महाराष्ट्र आणि भारताच्या बहुतांश भागामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय असून या वाऱ्याच्या प्रभावामुळे सोळा आणि सतरा या तारखेच्या दरम्यान कमी दाबाचा पट्टा भारताच्या पूर्व भागापासून ते मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये तीव्र सक्रिय असणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टी तर काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सोळा सतरा अठरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये जबरदस्त अतिवृष्टीचा जोर असून आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामाल, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तसे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इकडे अतिवृष्टी तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात पावसाचा जोर पुढील तीन दिवसात कमी असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे सोनापूर, शिरपूर, खेडगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घोस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, कोटलाई जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मलचिरा, एटापल्लीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार स्वरूपात राहील. पंकजनूर, कापसीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, चिरमुरा, नाटीचक तसेच किमटी मेदा, दिघुरी, कुरखेडा, पलिटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, राजोळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कसा, आमगाव चौकी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच साखरीटोळा, आमगाव, गोरेगाव, गोंदिया, चांगझरी, तुमसर, तिळा, गोबरवाही इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागात निपाणी, डोंगरी, तिरोडी, बारासिवनी, बालाघाटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोलीला जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, बुटीबोरी, पाचगावला जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनिरा, घोटीला जोरदार स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वर, दुतीवाडा, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोला, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. जामणी, वर्धा तसेच देवळी, कोल्हापूर, वडनेर, हिंगणघाट आणि आसपासचा परिसर, राळेगाव, दुर्ग, पिंपरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मोडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारवा, लाडखेड, यवतमाळ इकडे जोरदार स्वरूपात राहील. नेरलाई जोरदार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, बाबुलगाव, पुलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मण तडी, मोर्शी, अचलपूर, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, रिसालदानी या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील आणि अकोला जिल्ह्यात अकोला, पुरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंद्रुणा, पात्रुडा, तेलरा, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, मासराखेड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये नांदुर्णा, दिघी, अडोल बुद्रुक, दासराखेड, मलकापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. पिंपरी गावली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, मेहकर, डोणगाव, बापूर या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बीबी, लोणार, तसेच लोणी, रिसोड, सापतगाव आणि रिथाडला जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपे, कर्जना, खेडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. हिंगोली जिल्ह्यात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर या भागात असून महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, तमसा, हिमायतनगर जोरदार स्वरूपात राहील. शिवानी जेवलीला जोरदार स्वरूपात राहील. भोकर, मुखेड, अद्रापूर, नांदेड वाघाला, पेटुंबरी, खोडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग तसेच गंगाखेड पालम या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, आष्टी, सेलू, पाथरी या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याच्या उत्तर भागात. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, हणेगाव, जाकाल, अरुंदा, बन्सवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरकी तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, भाटंजी, किल्लानी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अचोला, श्रांतपाल, लातूर रोड, वडोजुक, लातूर, रेणापूर, बोकडा, अहमदपूर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. मुरुड, पेठ, कोंडबाडा, औसा, किंतोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कामेगाव, बेंबली, भाटंजी, तुळजापूर, वडोला, तांदवडी, नळदुर्ग, होर्टी जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणीगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेला अतिजोरदार स्वरूपात राहील. भूम, पातूर, खर्डा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, धारूर, केज, जलाम, चौसाळा या भागात असून माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसाल, सोनपेठ, बीड, गेवराई, उमापूर या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस असून ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज. मंगळूर, अंशकोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच गोलापांगरी, जालना, बदनापूर या बहुतांश ठिकाणी राहील. उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालम टाकली इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पैठण, दाकी, पालदेगावनेला इकडे जोरदार स्वरूपात राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अळगुपा, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, सायगवन, चाळीसगाव जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील भडगाव, पाचोरा इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पौर, जामनेरला मुसळधार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच जालोर, चोपडा, आव्हाड, हिरापुरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यात कापडणे, नवारी, अंजंग, अरबी बकरून जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये जापोरे, गोडी, इसाले, सत्रेसेन, सांगवी, सुले, भलाने, सिंदखेडा, चिमठाणे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. तसेच अंमली, कोकसाने, विसरवाडीला मध्यम स्वरूपात राहील. अंजाले, नंदुरबार, शहादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून औटी, सटाणा, ताहाराबाद, निमशेवडी, अंजंग, मालेगाव, अरवी, बोकरूड, शेरळ या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, वणीडोडांबे, चांदवडला जोरदार स्वरूपात राहील. तसेच सौदाने, मालगाव, नांद्राणे, मनमाड, तालवड, ममदापूर, लासलगाव, पाटोदा, येवला, देवगाव, मंजूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, नागपूर, झोपुर्ला मध्यम स्वरूपात राहील. सिन्नर, तिरडे, डुबरे, पांढुर्ली, नांदूर, शिंगोटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लाडाची अरसूल, शेवगा इकडे जोरदार स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्यात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पालघर, मान्नोर तसेच कुडण, सपाले, गोटमालवाडा या भागात असून घाटमाथ्याकडे इगतपुरी तसेच खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, मुनगवाडी, वारे, उंबरपाडा, पिलवी, खडवाली, शिवाले, वैशाखरी या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, ठाणे, निंजाले, मुंबई, नवी मुंबई या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेला जोरदार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गरवाडी, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आलेआणे, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मनसर या भागातील जोरदार स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, पुणे, लोणी कालभोर मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जबरदस्त राहील. तसेच अहिल्यानगरकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागात राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मुसळधार स्वरूपात राहील. मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकुटी, पारनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये शिर्डी, पुणतांबा, जवळके, कोपरगाव, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबान, देवळी, प्रवरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, वांबोरी, बनास, नेवासा, धनगरवाडी, अहिल्यानगर तसेच कुडगाव, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर, पाथर्डी, जांभळीलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भिगवण, केटूर, बेगोंडोळ, करमाळा, खोंडे, सेल्सेस, परांडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुरवाडी, बेंबले, टेंभुर्णी, अरणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे इकडे जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पंढरपूर, मौद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, चिनके, सांगोळे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील.
तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नागज, कोची, देसिंग, धागलपूर, कानामडी, तिकोटा, जळकाटी, किरंगी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंगला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मंगसुळी, अथणी, कुडाची तसेच रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जितवेल, किनीकोडाली, आष्टा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, बोराळ, संगरूळ अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे कोल्हापूर जिल्ह्याकडे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर तसेच कराड, कडेगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. मायणी, विटा, औंध, रहिमतपूर, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, अद्राकी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बोर, रावडी, महाड, वर्धन, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कलसीत, पाचपांढरी, दापोली, खेड, सागदेव, वसटफोड आणि लोटे, चिपळूण या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. गुहागर, मारगाव, तांबे, सरवडा, कोयना, पटण, माखजन, हेडवी या भागातही अतिवृष्टीची शक्यता भयानक बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मुलगुण, नेरवा, रत्नागिरी तसेच पूर्णगड, विजयदुर्ग या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर या भागात बघायला मिळणार आहे. राधानगरी, पोंडा तसेच गारगोटी आणि कडेगाव, पटेगाव, दिगळा, वैगणी, कासल, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उत्तर परिसर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. मापन, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड तसेच अरोज, पारसिंग आणि कानाकुंभी या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलियम, पणजी, वास्को गामा, तिक्सा, आलगोटे, कास्टोल रॉक, काणकोण या बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याकडे बेळगाव, बाची, राणाकोंडे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.